या घटनेचे साक्षीदार आणि हे सगळी घटना ज्यांनी उघड केली ते Kshitij Thakur यांच्याबरोबरही आम्ही बोललो. काय नेमकं Kshitij Thakur म्हटले तेही ऐकूया.
सकाळपासून 400-500 महिला वेगवेगळ्या एरियातून जमा करून इकडे हॉलमध्ये बसवले. वेगवेगळे पैसे वाटप, एनवलप इकडे वाटप चालू होत आहे. आम्हाला माहिती मिळाली, आम्ही पोलीस डिपार्टमेंट आणि अरुणा वगैरे कळवलं, तिकडून काही ऍक्शन झाली नाही. आमचे कार्यकर्ते इकडे पोचले. आता आमचं एवढंच मत आहे की तावडे साहेब समोरचे उमेदवार, आम्ही लोकांसमोर मीडिया समोर प्रश्न उत्तर करून घ्या. हे लोक सगळे लपून बसलेले आहेत. हे लोक कोण लोकांच्या समोर, लोकशाहीमध्ये लोकांसमोर काय यायला घाबरतात? वाडाला गेले तिकडे पैसे वाटप करून घेतलं गेलं अशी आम्हाला माहिती मिळाली. तावडे साहेब वाडाला गेलेले आहेत आणि वाडावरून आता वसईमध्ये पैसे वाटप करण्याच्या हिशोबाने आलेले आहेत. ही माहिती मिळाल्यावर आम्ही कळवलं, काहीही कारवाई होत नाही.
क्षितिजी, खरं तर निवडणूक आयोगानं जे काम केलं पाहिजे ते तुम्ही केलेलं आहे. कार्यकर्ते तिथे पोहोचलेत असं आता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या पक्षाच्या आमदारांबरोबर बोललो, त्यांनी असं म्हटलेलं आहे. पण हे एक प्रकारे नरेटिव्ह सेट केल्याचा आरोप भाजपचे नेते करतात, यावर तुमचं काय म्हणणं आहे?
कसला आरोप करतात?
त्यांचं म्हणणं आहे की हे सगळं फेक नरेटिव्ह आहे, आमच्याविषयी जे आधी महायुती जिंकणार आहे म्हणून ही सगळी बनवाबनवी झाली असं त्यांचं म्हणणं आहे. सगळं बदनामी करायचं त्यांचं षडयंत्र म्हणणं आहे.
नरेटिव्ह असेल तर तावडे साहेब विरारमध्ये आज काय करतात? तावडे साहेब काय वसई तालुक्यातले कार्यकर्ते नाही? तावडे साहेबांना नियम माहिती नाही का? 24 तासाच्या आत इलेक्शनच्या सगळ्यांनी बाहेरच्या लोकांनी बाहेर निघायला पाहिजे. ते इकडे काय करतात जर हे फेक नरेटिव्ह असेल तर?
हम्म.
Zee 24 Taas.